राज्यात solapur शहरासह 45 शहरांमध्ये दुचाकी स्वारांसह पाठीमागे बसणाऱ्या सहप्रवाशालाही पुन्हा हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग येथे सर्वाधिक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडलेत. त्यामुळे महामार्गावर हेल्मेटची सक्ती आवश्यक आहे. पण महानगरपालिका हद्दीत हेल्मेट बंधनकारक नाही. त्यामुळे solapur शहरात हेल्मेट सक्तीच्या निर्णयाला संभाजी ब्रिगेडच्या वतीने विरोध करण्यात आला आहे. विना हेल्मेट नसलेल्या दुचाकी चालकांवर कारवाई केली जात होती, मात्र आता सहप्रवाशावर देखील कारवाई केली जाणार आहे. याबाबत नवे बदल करण्यात आलेत. पोलिसांच्या ई चलन मशीनमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. solapur शहरातील भागात विना हेल्मेट वाहन चालकांवर सीसीटीव्ही मार्फत कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे विना हेल्मेट नागरिकांवर मोठा दंड आकारण्यात येणार असून हेल्मेट सक्तीविरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. महाराष्ट्र मोटर वाहन नियम 1988 चे कलम 129 प्रमाणे दुचाकी वाहन चालकांनी हेल्मेट वापरणे सक्तीचे असले तरी महाराष्ट्र मोटर वाहन नियम 1989च्या कलम 250 नुसार महानगरपालिका क्षेत्रात सर्व दुचाकी चालवणाऱ्या अथवा मागे बसलेल्या व्यक्ती, 50 क्युबिक सेंटीमीटरपेक्षा कमी क्षमतेचे इंजिन बसवलेल्या दुचाकी मोपेड चालवणाऱ्या व्यक्तींना हेल्मेट सक्ती लागू होणार नाही असा नियम आहे. यामुळे solapur शहरामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष जगदाळे, सीताराम बाबर, प्राजक्ता बागल, अरविंद शेळके, सोहेल सय्यद, सुलेमान पिरजादे, फिरोज सय्यद, शेखर चौगुले, मल्लिकार्जुन शेवगार, सचिन होनमाने, श्रवण साळुंखे, रुपेश किरसावंगी, गौरीशंकर वरपे, मल्लिकार्जुन शेवगार, सुमित मंजूरकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
solapur शहरासह राज्यातल्या 45 शहरामध्ये राज्य शासनाच्या वतीनं दुचाकी स्वारांना हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये दुचाकी स्वार सोबत जो पाठीमागं व्यक्ती बसलेला आहे त्याला सुद्धा हेल्मेट सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्या संभाजी ब्रिगेडचा सक्त विरोध असून जर हेल्मेट सक्तीचं केल्यास तर हेल्मेट वागवणं खूप अवघडीचा प्रश्न आहे. कारण जर पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेला सोडायला आणायला नेलास तर तो हेल्मेट ठेवायचं कुठं, ऑफिसमध्ये जर गेला तर ऑफिसमध्ये ते हेल्मेट ठेवायचं कुठं, असा हा प्रश्न आहे. मुळातच solapur शहरामध्ये जड वाहतुकीस सकाळी 6 ते संध्याकाळी 10 या दरम्यान बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळं शहरामध्ये अपघात होण्याचं प्रमाण अत्यल्प कमी आहे आणि त्या अपघातामुळे मृत्यूदर सुद्धा अत्यंत कमी आहे. मुळातच महानगरपालिका हद्दीमध्ये महाराष्ट्र मोटर अधिकार कायदा 1988 कलम 129 नुसार हेल्मेट सक्ती हे गरजेचं असलं तरी मोटार वाहन अधिकार कायदा 1988 कलम 250 नुसार महानगरपालिका हद्दीमध्ये असं कुठलाच हेल्मेट सक्तीचा नियम नाही आणि तुम्हाला हेल्मेट सक्ती करता येत नाही. त्या नियमाचा आधार घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर केले की solapur शहरामध्ये आगामी काळामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये. जर केलीच तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.